माझं सोलापूर न्यूज चॅनल.
पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर मतदारसंघामधून समाधान आवताडे यांना निवडून द्या, महाविकास आघाडी सरकारचा करेक्ट कार्यक्रम मी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी देतो असा शब्द तत्कालीन विरोधी पक्षनेते तथा सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढा येथील सभेत मंगळवेढेकरांना दिला होता.
शब्द देतो, समाधान दादांना तुम्ही निवडून द्या, या सरकारचं सोडा, थेट मोदी सरकारकडनं तुम्हाला पैसे आणून देईल. आणि ही जी 35 गावांची योजना आहे याच्याकरता थेट मोदी साहेबांकडनं पैसा तुम्हाला आणून इथली योजना आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि जसं आता प्रशांत मालक सांगत होते तसं नाही की एका निवडणुकीत पत्र, दुसऱ्या निवडणुकीत अजून काय, असं नाही. मी तुम्हाला ताकदीनं या ठिकाणी सांगतो, समाधान दादांच्या उरलेल्या 3.5 वर्षातच या ठिकाणी हे काम आम्ही निश्चितपणे पूर्ण करून दाखवू.
त्या शब्दावर विश्वास ठेवून मंगळवेढेकरांनी समाधान आवताडे यांना आमदार केले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सरकारचा करेक्ट कार्यक्रमही केला आणि आवताडे यांच्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या पाठपुराव्याची दखल घेत बुधवार 13 मार्च 2024च्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेस मंजुरी देऊन मंगळवेढेकरांना दिलेला शब्दही फडणवीस सरकारने पूर्ण केल्यामुळे मंगळवेढा तालुक्यातून पेढे वाटून या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेमध्ये लक्ष्मी दहिवडी, आंधळगाव, शेलेवाडी, लेंडवे चिंचाळे, खुपसंगी, नंदेश्वर, गोणेवाडी, जुनोनी, खडकी, पाटखळ, मेटकरवाडी, भोसे, रड्डे, सिद्धनकेरी, निंबोणी, जित्ती, खवे, यड्राव, शिर्शी, भाळवणी, जालिहाळ, हजापूर हिवरगाव, डोंगरगाव या गावांचा समावेश आहे. या गावांना भीमा प्रकल्पाच्या उजव्या कालव्यातून 95 किलोमीटरमधून पोहोच कालव्याद्वारे योजनेसाठी आवश्यक 2.04 अगफू पाणी उचलून बंदिस्त नलिका प्रणालीद्वारे मंगळवेढा उपसा सिंचन योजनेतील 24 गावातील 17,186 हेक्टर दुष्काळी क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या योजनेसाठी 697.51 कोटीच्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस विनाअट मंजुरी दिली आहे. सन 2009च्या लोकसभा निवडणुकीत पाणी संघर्ष समितीने 35 गावच्या पाण्यासाठी निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्यानंतर येथील पाणी प्रश्न चांगलाच पेटत गेला व या योजनेबाबत अनेक तर्कवितर्कही वाढवले गेले. पोटनिवडणुकीच्या प्रचारात तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार भाजपचा करा, मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी आणि गरज पडल्यास केंद्रातून पैसा उपलब्ध करून देतो असे सांगितले होते. आवताडेंनी विधिमंडळाच्या अधिवेशनातही या योजनेसंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता.
निंबोनी, खवे, तळसंगी, जाल्याळ, हिवरगाव, नंदेश्वर, जुनोनी, भोसे, सिद्धनकिरी, जित्ती, यड्राव या 24 दुष्काळी गावांचा प्रश्न प्रलंबित आहे आणि सदर दुष्काळी गावांना दुष्काळमुक्त करण्यासाठी मंगळवेढा उपसा सिंचन योजना राबवण्याचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आहे.
त्यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सकारात्मक भूमिका घेत हा प्रश्न लवकरच मार्गी लावू असे उत्तर दिले होते. मात्र प्रस्तावात काही त्रुटी असल्याने त्याची पूर्तता करण्यासाठी बराच कालावधी गेला होता. बुधवार 13 मार्चच्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेला मंजुरी देऊन आपला शब्द पाळल्याचे दाखवून दिले. या मंजुरीनंतर मंगळवेढा येथे त्या 24 गावातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मंगळवेढा येथील दामाजी पंतांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पेढे वाटले. तसेच मतदारसंघातील गावोगावी फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष करून आनंद व्यक्त केला.
पार्टीचा आमदार समाधान दादा आवताडेंचा, आमदार समाधान दादा आवताडेंचा.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.